जरी असलं तरी कोपर्टीचा पण अजून निकालाचा पत्ता नाही आहे तरी ह्या दुसऱ्या घटना घडतात महिला हमीच्या रस्त्यावर येतात मग न्याय काय जाच व्हायला पाहिजे का नाही अशी उच्च मला अत्यंत खेदाने सांगावं लागतंय आमच्या कोपर्डीच्या प्रकरणाला एवढी वर्ष उलटत आहेत तरी या निर्लज्ज लोकांना वेळ नाही या गोष्टीकडे आणि यातच तीन वर्षाच्या चिमुरड्यावरती दोन दोन चिमुरड्यावरती शाळेमध्ये लैंगिक अत्याचार होतात रेप होतात हे महाराष्ट्राला काळीम आहे महाराष्ट्राचं तो तोंड काळं करण्याचा प्रकार अशा घटना करत आहेत याची जिम्मेदारी जे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून बोंबलतात त्या निष्क्रिय सरकारने घेतली पाहिजे आजच्या घडीला महिलांना पंधराशे रुपये नकोय आम्हाला सुरक्षा पाहिजे आम्हाला हक्काचं व्यासपीठ मोकळा श्वास पाहिजे तीन वर्षाचं बाळ ते मी लहान बाळ म्हणते बाळ जे मांडीवर खेळत ते आज या राज्यात देशात सुरक्षित नाही हा संपूर्ण प्रकार हे फेल्युअर या तिघाडी खोके सरकारचा आहे आणि देवेंद्रजी मध्ये थोडी जरी लाज शिल्लक असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा ही आमच्या समस्त महिलांच्या मुलींच्या वतीनं मागणी आहे आज कोपर्डीला एवढे वर्ष झाले काय न्याय दिलाय त्यांनी आज दिल्ली दिल्लीमधल्या घटनांचा आज राज्यामध्ये विरारमध्ये घटना घडली परवालाच तुम्ही मोर्चा काढला ताई उमरग्यामध्ये ठाण्यामध्ये उरणला आणि काल बदलापूरला बारा बारा तास तुम्ही गरिबांना न्याय देऊ शकत नाही अशा निर्लज्ज सरकारचा मी निषेध करते सामान्यांना आवाज उठवायचं हे वातावरण राहिलं नाही हे खोके सरकारचं वातावरण आहे आणि जनता रस्त्यावर उतरल्यानंतर बदलापूर रेल्वे स्टेशनला लोक रस्त्यावर उतरल्यावर या नालायकांना जाग आली आम्ही निषेध करतो आम्ही लोकशाहीची मागणी करतो आणि हे सरकार बरखास्त करून एक चांगलं सरकार यावं आणि न्याय मिळावं हे आमची अपेक्षा आहे आज राजकारण आम्ही बाजूला ठेवतो आज मी सांगते पक्षी आमच्या सगळे झेंडे बाजूला ठेवून एक स्त्री म्हणून आम्हाला जर आमच्या महिला मुलींना न्याय मिळत नसेल एकाही नेत्याची गाडी रस्त्यावर आम्ही फिरू देणार नाही हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा तसेच आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका धन्यवाद